नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. retirement साठी, निवृत्तीवेतनासाठी एन पी एस योजनेमध्ये गुंतवणूक करत असाल तर तुमच्यासाठी चांगली बातमी आहे. जुनी पेन्शन प्रणाली पुनर्संचयित करण्याची केंद्रीय तसेच विविध राज्यातील सरकारी कर्मचारी दीर्घकाळापासून मागणी करत आहेत. पण आतापर्यंत केवळ काही राज्यांमध्येच जुनी पेन्शन योजना बहाल करण्यात आली असून केंद्र सरकारने ओपीएस सुरू करण्यास नकार दिलेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित केली जाणार नसल्याचे स्पष्टपणे म्हटले आहे. पण एन पी एस मध्ये समाविष्ट कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के म्हणून पेन्शन मिळू शकते असे सांगितले. केंद्रीय कर्मचारी जुनी पेन्शन योजना बहाल करण्याची मागणी करत आहेत, पण एन पी एस बाबतच्या कर्मचाऱ्यांच्या चिंता दूर करण्याची सरकार तयारी करत आहे. अशा प्रकारे एन पी एस योजनेमध्ये गुंतवणूक केलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के पेन्शनचा लाभ मिळेल असे आश्वासन सरकार देऊ शकते. दोन हजार चार पासून कामावर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी एन पी एस लागू करण्यात आली आहे, ज्यामध्ये पंचवीस ते तीस वर्ष गुंतवणूक करणाऱ्यांना उच्च परतावा दिला जात आहे. या प्रकरणी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या घोषणेनंतर वित्त सचिव टी व्ही सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. कर्मचारी संघटनांनी म्हटले की निवृत्तीनंतर एन पी एस अंतर्गत कोणताही निश्चित लाभ मिळत नाही, तर ओपीएस अंतर्गत कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन योजनेचा लाभ मिळतो. अशा परिस्थितीमध्ये एन पी एस अंतर्गत गुंतवणूक केलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर ओपीएस प्रमाणेच लाभ मिळायची हमी सरकार देऊ शकते. नॅशनल पेन्शन स्कीम अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या मासिक पगाराच्या पन्नास टक्के निवृत्तीनंतर पेन्शन म्हणून दिले जावे यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. मात्र कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर जमा रकमेच्या आधारेच पेन्शन मिळते. सोमनाथन समितीने जगभरातील देशाच्या पेन्शन योजना आणि आंध्र प्रदेश सरकारने केलेल्या बदलांचा अभ्यास करण्यात आला. याशिवाय सरकारने निवृत्ती वेतनावर निश्चित रक्कम देण्याची हमी दिल्यास त्याचा काय परिणाम होईल याचाही अभ्यास समिती करत असून केंद्र सरकारला चाळीस पंचेचाळीस टक्के पेन्शनची हमी देणे शक्य असल्याचे या अभ्यासातून स्पष्ट झाले आहे. मात्र यामुळे पंचवीस ते तीस वर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चिंता दूर होणार नाही. त्यामुळेच सरकार आता पन्नास टक्के हमी देण्याचा विचार करत आहे. म्हणजे पेन्शनसाठी पैसे कमी असतील तर त्याची भरपाई सरकारकडून केली जाईल आणि दरवर्षी अंदाज बांधणे आवश्यक असेल. सरकारी पेन्शन योजनेमध्ये केंद्र सरकारचा निवृत्त निधी नाही असे काही समिती सदस्यांचे म्हणणे आहे. कदाचित सरकार नवीन व्यवस्थेत निधी निर्माण करेल. ज्याप्रमाणे कंपन्या त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीनंतरच्या लाभासाठी निधी तयार करते, त्याचप्रमाणे दरवर्षी या फंडामध्ये पैसे जमा केले जातील. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.